फायनली आता आम्ही निघालो इकडनं दोन दिवसानंतर. आता मामाकडून आम्ही जाणार आहे डायरेक्ट घरी आणि तिकडनं पार्थला राखी बांधायला. तर मी तुम्हाला अपडेट करते. बाय. पाऊस आहे ना ग. बाय बाय कर.
थांबा, हाताला लागेल गाडी. चला लावा. येत नव्हता शाणा, नाही बोलत होता यायला.
नाही बोलतो नाही.
त्याला सांगितलं मामाकडे चाललोय तेव्हा निघालाय घरातनं बाहेर. वरती वरती ठेव.
फायनली आम्ही आता मम्मीकडे पोहोचलोय आणि आता मम्मीकडून आम्ही निघतोय पार्थकडे. दादाकडे चाललोय राखी बांधायला आणि मम्मीकडे बघा गणपतीचं डेकोरेशन कसं चालू आहे. सगळं गणपतीचं डेकोरेशन चालू आहे आणि इकडे बघा काय सगळ्यांचं. चल पटकन पार्थकडे येतो ना. पार्थकडे नाही येत तू? आयुषकडे जातो? आयुषकडे जातो? जा मग, आम्ही चाललो पार्थकडे आता. चला पार्थला राखी बांधायला निघालोय आम्ही आणि इथे अजून ओला आली नाहीये. ओला बुक करून पूर्ण पंधरा मिनिटं झालेत. किती टाइमपास ओला आहे खरंच. येईल का आज? कॉल येतो ना त्यांचाच येतो ना.
दोन मिनिट.
पार्थकडे पोहोचलोय फायनली आणि बघा इकडे पार्थकडे पोहोचल्यावरच कशी मस्ती चालू झाली इथे सगळ्यांची. किती पसारा काढून दिलाय पार्थने.
बाय
काय काय केलं नाही दिलं तुला पार्थने?
ना
हो हे काय डोरेमॉन आहे. पार्थ कुठे आहे बेटा? कुठे आहे पार्थ?
हे मला याचे सेल संपलेत का रे आयपा?
हा
हा नाही, ते खराब त्याचा डोळा तुटला.
हॅलो हॅलो, नाही बोलत मी, त्याचे सेल संपले है ना तुझ्याकडे पण ना बाबू अशा.
त्याच्याकडे पण आहे तसं. असं तुझं पण आहे ना बेटा?
हा,
हा हा.
आपण कुठे गेलेलो सांग पार्थला?
आता पार्थची राखी सेलिब्रेट करू आम्ही आणि थोड्या वेळात निघू इकडनं.
आयुषकडे गेलेलो ना आपण. आयुष, आयुष शी तोंडात.
आई, पप्पा, मम्मी, मम्मी, ए मम्मी बोलायला लागला रे मग.
भूमी बोल, भूमी, भूमी बोलतो. मम्मा, मम्मा, भूमी बोल,
हा
मम्मा बोल.
भूमी, मम्मा बोल, मम्मा.
तुला थांब दादा.
मम्मा.
तो बॉल टाकून दिला त्याच्यात.
दिवा दिवा विजेल.
दिवा विजेल. फॅन बंद करून दे ना तो.
चहा झाला तुमचा, आणू का?
थांबा.
थांबा ना, आता वळव दे ना.
ही ही कोणी बांधली रे? ॲबिलाइज मस्त आहे ना?
देते खेकडा दे. तू इथे थांब. हा या चटका लागेल तुला. चटका देऊ तुला? देऊ देऊ चटका. तो बघ बॉल गेला जाण.
भूमी तो इकडे फेकेल ना.
ई! काय वचकाय रे बाबू तू.
तुला बोलते तरी मी.
मारू मारू का?
फेका त्याला, फेका.
किती मारशील आता? मारू नाही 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 ग माझी गोंडू.
लय मस्त झालं.
काय ग तू एवढीशीच खाली तर आला बघा.
आता मी मांडते राखी बातला.
वच का?
जाम वचका आहे ते किडा.
थांब बेटा, तू इकडे ये, इकडे ये, इकडे उभा राहा, इथे थांब.
वा वा, छान. चार राख्या.
वच वच बाबू, तेवढा आगो झाला.
नौटंकी नको करू.
ओ
ए काय रे,
नाही ना बांधतो.
खर्च पनवेल निकललाय म्हण.
तिकडे हाय, त्याला येऊ दे, त्याला चटकात देते थांबा.
अरे यार, किती गरजा.
अरे काय होतंय? बांधले फायनली.
डोळे बंद.
Okay bye.
Surprise.
वा, happy Rakshabandhan.
आणि मला
Do what
बघू काय.
खोलायचे, ओपन करायचंय.
येस.
हा मला माहितीये काय.
काय?
तू काहीतरी लेटर लिहिलंयस, ग्रीटिंग काहीतरी बनवलंय.
हा, Let's see.
Let see, आणि मी बघते.
थांबा, बघू द्या कोणाचं आहे ते तर सांग.
दोघांचा मिळून आहे.
अच्छा, दोघांचं मिळून आहे. ओपन कर.
दोघांचं मिळून एक.
हे बघ, पार्थनी काय आणलंय.
ए वाव.
ए वा, हा कोणाचा आहे?
हा दीदीसाठी आहे साईन करायला.
हा माझ्यासाठी आणि मोरपीस तुझ्यासाठी आणि हे कोणासाठी?
माझ्यासाठी. माझं काय? अजून काय?
नाही, हे बघा तो पेन तू तुम अ, तुम
ए वा, अजून आहे ना, थांब पकड. आणि काय काय आहे अजून? आणि पाचशे रुपये पण निघाले त्यात.
अच्छा त्याच्यात टाकले का?
हा, आणि नाही का,
हम्म.
मगाशी दिले. वा,
हे काय हे काय पा
येडं येडं बघ ना, याला किती लिहिलंय त्यांनी काहीतरी बघ.
थांब ना, thank हे काहीतरी लिहिलंय. Thank you God to give me like this sister.
Happy Rakshabandhan to my best sister.
Happy Rakshabandhan. हे बघा किती मस्त लिहिलंय.
वा, thank you बा, thank you.
ए बापरे,
आता आपल्याला कोण घेईल?
अरे बहिणीला
Thank you बा.
पार्थनी एवढं छान गिफ्ट दिलंय.
आणि हे बघू शक, happy Rakshabandhan to my best sister five hundred.
मोरपीस किती छान आहे बघा.
आणि पेन, पेन दाखव ना.
आणि पेन पेन बघा.
ए याला पण घे.
हा साईन पेन आहे. हा हा
ए बाबू, बाबूला पण घे.
हम्म, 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 हम्म.
बाबू कुठे आहे बाबू? वा,
तो एक साइन, हा बघा, हा पेन आहे ना, हा साईन पेन आहे, ब्लॅक आहे, एकदम स्मूथ चालतो.
ओके, वाव, thank you.
तुम्हाला दोघांना कोणत्या पण ॲग्रीमेंटमध्ये साईन करायचं असेल ना, या पेनने करा.
तो येडा.
स्पेशली स्पेशली माझी ही दीदी.
तो काय सांगतोय ऐक. अरे बापरे, शी
Wow, thank you पा, thank you.
Thank you Parth. आपण दिसत नाही.
तो कसा बघतोय इकडे बघ मागे, तो कसा बघतोय.
Thank you. बाबूला पण, बाबूला पण पप्पी हो, दोघांना पप्पी हो.
हम्म.
दे बॉक्स मध्ये टाकून द्या.
वाव, कधी बनवलं पार्थ तू हे?
मोरपीस छान आहे.
पार्थ काय ना काय क्रिएटिव्ह बनवत असतो मस्त.
हे मोरपीस माझं आहे.
ए तू पडशील ना रे मागच्या मागे, ऐक ना जरा.
है ना?
तुम्ही तुम तुम्ही तुमचं करा.
तुला काय मस्ती आली रे? खाली उतर, उतर खाली. हा खपा दे पार्थ, दे ना
रक्षाबंधन
काय टाक.
त्याच्यामध्ये टाकून आम्ही घेऊन जाऊ ना. ए नेम लिहिलंय भू- रीमा आणि भूमिका.
अरे हा नेम पण लिहिलंय रीमा भूमिका.
हा, रीमा आणि भूमिका.
कधी बनवलं पण तुला टाइम कधी भेटला?
वहिनी आहे बघा ना.
तू तर तिकडे होता, मग तू आला
काल भेटला म्हणून.
Thank you Parth, thank you so much.
दोन दिवस झाले. Parth गावावरून आला आत्ताच दोन दिवस झाले आणि त्याने दोन दिवसात हे गिफ्ट बनवले.
Best best best.
Wow,
तुझं काय आहे रे?
याचं वेगळंच चालू आहे.
याचा आयुष, आयुष हा पार्थ आहे, पार्थ.
तू स्टिकर्स नाही पाहिले?
सोड तुम्हाला जे त्याच्यापुरते घेऊन ये.
बाबू ए बा, पप्पांचा व्हिडिओ कॉल येतोय.
त्या लोकांना नाही खायचं, तू खाशील का?
बाय पार्थ,
बाय.
बाय.
चल रे.
पाचचं ते घेतलं का गिफ्ट आपल्याला?
हम्म याच्यात आहे.
बाय बाय पार्थ.
बाय कर बेटा पार्थला, बाय कर. फ्लँकीज दे, फ्लँकीज दे,
बाय. मामीला बाय कर, मामीला,
ब्लँकेट ध्रुवी, ब्लँकेट.
मामीला बाय कर,
फ्लँकीज दे. मामीला, मामीला बाय कर ना. कुठे आहे मामी? आवाज दे.
माझं मी पकडते तुमचं.
बाय कर मामीला. बाय बाय. पळाला.
गेले, गेला गेला. अरे.